बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
अतिवृष्टीचा वासिंद पूर्व परिसरातील नागरिकांना फटका, अनेक घरांमध्ये शिरले पाणी. कालपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे भास्ता धरणाचे दरवाजे उघडले असून वासिंद पूर्व परिसरात पाण्याची पातळी वाढली असून अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. महसूल प्रशासनाच्या वतीने तहसीलदार परमेश्वर कासोळे, नायब तहसीलदार वसंत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम महसूल अधिकारी सचिन रावते, निकम तात्या, मंडलाधिकारी भोये अण्णा, जीवरक्षक टीमचे प्रदीप गायकर, सहाय्यक विशाल गोळे, प्रभू थोरात हे घटनास्थळी मदत करत आहेत. नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत.
नमस्कार, शहापूर नववाहिनी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी निलेश विशे. आपण आता आहोत वासिंद पूर्व या ठिकाणी. गेल्या दोन दिव काळपासून जी अतिवृष्टी सुरू आहे त्यामुळे भास्ता धरणाचे जे दरवाजे उघडलेले आहेत त्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढल्याने वासिंद पूर्व परिसरात आपण मागं पाहू शकतो पाणी हे पूर्ण घरांपर्यंत साचलेले आहे. आपल्यासोबत महसूल तलाठी आहेत प्रदीप गायकर. प्रदीपजी, काय परिस्थिती आहे सकाळपासून इथे? आपण इथे अपडेट राहतात.
सकाळपासून सकाळपासनं मी एक सांगू इच्छितो का आज सात वाजल्यापासनं हे पाण्याची पातळी एवढी वाढलेली आहे का दहा पंधरा वर्षापासून ही समस्या आहे. वाशिंद पूर्वेमध्ये जिजामाता नगर हा आमचा परिसर आहे. दहा पंधरा वर्षापासून एकच समस्या आहे का पाण्याची पातळी वाढल्यानंतर सगळ्या घरामध्ये पाणी जातं आहे. आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतोय का याच्यावरती कायमस्वरूपी काहीतरी उपाययोजना त्यांनी करावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतोय.
किती घरांमध्ये पाणी गेलेले आहे?
आता आमच्या दृष्टिकोनाने तरी पण पंचवीस ते तीस घरामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रशासनाला कळवल्याच्या नंतर आज तलाठी साहेब आमच्या जोडीला सकाळपासून आहेत, त्यांनी आम्हाला खूप मदत केली, सहकार्य केलेले आहे. पण याच्या प्रशासनाने काहीतरी जाणीवपूर्वक काळजी घ्यायला पाहिजे. जीवरक्षक टीम तर सद सदैव त्यांच्या मदतीसाठी आमची इथं तयार असते. पण सकाळपासून आम्ही जे प्रयत्न करतोय का प लोकांना इथून बाजूला हलवणं, त्यांचं जेवणाची सोय सगळं आम्ही करतोय. तलाठी साहेबांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं सकाळपासून. पण आम्हाला प्रशासनाला एकच सांगायची इच्छा आहे का वाशिंद पूर्वेमध्ये जिजामाता नगर या ठिकाणी कायमस्वरूपी काहीतरी याच्यावरती बंदोबस्त करावा ही.
लोक आहेत अडकलेले आहेत, त्यांची प्रशासनाच्या वतीने काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
त्या लोकांचे आपण अ, जिजामाता आपलं स सरस्वती विद्यालय इथे अ, राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था केलेली आहे. अ, नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि बाकी जे लोक आहेत त्यांना आपले नातेवाईक वगैरे तिकडे शिफ्टिंग केलेलं आहे त्यांचं.